नमस्कार मित्र हो, आज आपण लाला लजपतराय यांची माहिती जाणून घेऊ. लाला लजपतराय यांचा जन्म 28 जानेवारी 1836 रोजी झाला. लाला लजपतराय हे पंजाबी भारतीय राजकारणी व लेखक होते. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात त्यांनी योगदान दिले. ते जहाल मतवादी नेते होते. त्यांना पंजाब केसरी असे म्हणतात. त्यांनी पंजाब नॅशनल बँकेची स्थापना केली. लाला लजपतराय, लोकमान्य बाल गंगाधर टिळक आणि बिपिनचंद्र पाल या त्रिला लाल बाल पाल असे म्हणतात. लाला लजपतराय यांचे वडील मुन्शी राधाकृष्णन अग्रवाल सरकारी शाळेत उर्दू आणि पार्शियनचे शिक्षक होते. त्यांच्या आईचे नाव गुलाबदेवी अग्रवाल होते. 1849मध्ये लाला लजपतरायांचा विवाह राधादेवींशी झाला. 1870च्या दशकाच्या उत्तरार्धात त्यांच्या वडिलांची बदली रेवरी येथे झाली. तेथील सरकारी उच्च माध्यमिक शाळेत लजपतरायांचे सुरुवातीचे शिक्षण झाले. सुरुवातीच्या आयुष्यात लजपतराय यांचे उदारमतवादी विचार आणि हिंदुत्वावरील त्यांचा विश्वास त्यांचे वडील आणि अतिशय धार्मिक आई यांच्यामुळे निर्माण झाला. 1880मध्ये लजपतरायांनी कायद्याचा अभ्यास करण्यासाठी लाहोर येथील सरकारी महाविद्यालयात प्रवेश घेतला. येथेच ते देशभक्त आणि भविष्यातील स्वातंत्र्य सैनिक लाला हंसराज आणि पंडित गुरुदत्त यांच्या संपर्कात आले. लाहोरमध्ये शिकत असताना स्वामी दयानंद सरस्वतींच्या हिंदू सुधारणा चळवळीचा प्रभाव त्यांच्यावर पडला आणि ते आर्य समाजाचे सदस्य बनले. तसेच लाहोर स्थित आर्य गॅझेटचे संस्थापक संपादक बनले. हिंदुत्वावरील वाढत्या विश्वासामुळे ते हिंदू महासभेत सामील झाले. त्यामुळे त्यांना नौजवान भारत सभेच्या टीकेला सामोरे जावे लागले, कारण ही महासभा धर्मनिरपेक्ष नव्हती. भारतीय उपखंडातील हिंदू जीवन पद्धतीवर लक्ष केंद्रित केल्यामुळे पुढे भारतीय स्वातंत्र्यासाठीच्या यशस्वी आंदोलनासाठी त्यांनी शांततामय मार्गाने चळवळी केल्या. 1884मध्ये त्यांच्या वडिलांची बदली रोहतक येथे झाली आणि लाहोर येथील अभ्यास संपवून लजपतरायसुद्धा त्यांच्याबरोबर आले. 1886मध्ये ते वडिलांच्या बदलीबरोबर हिसारला आले आणि तेथे त्यांनी वकिलीचा व्यवसाय सुरू केला. बाबू चुडामुनींसह लजपतराय हिसारच्या बार कौन्सिलचे संस्थापक सदस्य बनले. लहानपणापासूनच देशसेवा करण्याची राय यांची तीव्र इच्छा होती. त्यामुळे देशाची पारतंत्र्यातून सुटका करण्याची लजपतरायांनी शपथ घेतली. त्याच वर्षी त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची हिसार जिल्हा शाखा स्थापन केली. तसेच बाबू चुडामुनी, चंदूलाल तयाल, हरिलाल तयाल आणि बालमुकुंद तयाल हे तयाल बंधू, डॉक्टर रामजीलाल हुडा, डॉक्टर धनीराम, आर्य समाजी पंडित मुरारीलाल, शेठ छाजूराम जाट आणि देवराज संधीर यांच्याबरोबर लाला लजपतरायांनी आर्य समाजाची स्थापना सुद्धा केली.
काँग्रेसच्या अलाहाबाद येथील वार्षिक अधिवेशनात हिसार जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करण्यासाठी त्यांची 1888 आणि 1889 मध्ये निवड झाली. 1892 मध्ये उच्च न्यायालयात वकिली करण्यासाठी ते लाहोर येथे गेले. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी, भारताच्या राजकीय धोरणाला आकार देण्यासाठी ते पत्रकारिता सुद्धा करत. त्यांनी the Tribune सहित अनेक वृत्तपत्रांमध्ये नियमितपणे लेखन केले. 1886 मध्ये त्यांनी महात्मा हंसराज यांना लाहोरमध्ये दयानंद अँग्लो वैदिक स्कूलची स्थापना करण्यास मदत केली. भारताच्या 1947 साली झालेल्या फाळणीनंतर लाहोरमधील या विद्यालयाचे रूपांतर इस्लामिया कॉलेजमध्ये झाले. 1914 मध्ये स्वातंत्र्य लढ्यात योगदान देण्यासाठी लजपतरायांनी वकिलीला राम राम ठोकला. 1914 मध्ये ते ब्रिटनला गेले आणि नंतर 1917 मध्ये अमेरिकेला गेले. ऑक्टोबर 1917 मध्ये त्यांनी न्यूयॉर्कमध्ये भारतीय होमरूल लीगची स्थापना केली. ते 1927 ते 1930 पर्यंत अमेरिकेत होते. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये सहभागी झाल्यानंतर आणि पंजाबमधील राजकीय निदर्शनांमध्ये भाग घेतल्यानंतर मे 1907 मध्ये कोणताही खटला न चालवता लाला लजपतरायांची म्यानमार ब्रह्मदेशातील मंडालेच्या तुरुंगात रवानगी करण्यात आली. पण त्यांना अटक करून ठेवण्यासाठी पुरेसा पुरावा नाही असे लॉर्ड मिंटो यांनी ठरविल्याने नोव्हेंबरमध्ये त्यांना परत जाण्याची परवानगी देण्यात आली. 1920 साली कोलकाता येथे भरलेल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या खास अधिवेशनात ते अध्यक्ष म्हणून निवडून आले. 1921 मध्ये त्यांनी लाहोरमध्ये लोकसेवक मंडल या ना नफा तत्वावरील कल्याणकारी संघटनेची स्थापना केली. फाळणीनंतर या संस्थेचे कार्यालय दिल्ली येथे हलवण्यात आले. भारतभरात या संस्थेच्या अनेक शाखा आहेत. 1928 मध्ये भारतातील राजकीय परिस्थितीबद्दल अहवाल देण्यासाठी सर जॉन सायमन यांच्या अध्यक्षतेखाली ब्रिटिश सरकारने एका आयोगाची स्थापना केली. भारतातील राजकीय पक्षांनी या आयोगावर बहिष्कार घातला, कारण या आयोगाच्या सदस्यांमध्ये एकही भारतीयाचा समावेश नव्हता. या आयोगाविरुद्ध भारतभर निदर्शने झाली. 30 ऑक्टोबर 1928 रोजी जेव्हा या आयोगाने लाहोरला भेट दिली तेव्हा त्यांविरुद्ध मूक निदर्शनाचे नेतृत्व लाला लजपतराय यांनी केले. पोलीस अधीक्षक जेम्स स्कॉट यांनी या निदर्शकांवर लाठी हल्ला करण्याचे आदेश दिले. जखमी होऊन सुद्धा लाला लजपतरायांनी या जमावासमोर भाषण केले. आज मी ज्या लाठ्या खाल्ल्या आहेत त्या म्हणजे ब्रिटिश सरकारच्या भारतातील राजवटीच्या शवपेटीवरील शेवटचे खिले ठरतील असे मी जाहीर करतो, हे त्यांचे यावेळचे उद्गार होते. निदर्शनाच्या वेळेला झालेल्या लाठी हल्ल्यातून लाला लजपतराय पूर्ण बरे झाले नाहीत आणि हृदयविकाराच्या धक्क्याने 17 नोव्हेंबर 1928 रोजी त्यांचे निधन झाले.
स्कॉटच्या लाठीमारामुळे लालाजींचा मृत्यू ओढवला असे डॉक्टरांचे म्हणणे होते. पण जेव्हा हा मुद्दा ब्रिटनच्या संसदेत उपस्थित करण्यात आला तेव्हा यात आपली काहीही भूमिका नव्हती असे ब्रिटिश सरकारने जाहीर केले. या घटनेचा सूड घेण्याचे भगतसिंग यांनी ठरवले. पण ऐनवेळी स्कॉटला ओळखण्यात चूक झाल्यामुळे भगतसिंहांना सॉन्डर्स या सहाय्यक पोलीस अधीक्षकावर गोळ्या झाडण्याचा इशारा करण्यात आला. 17 डिसेंबर 1928 रोजी लाहोरमधील जिल्हा पोलीस मुख्यालयातून बाहेर पडणाऱ्या सॉन्डर्सवर राजगुरू आणि भगतसिंग यांनी गोळ्या झाडल्या. या दोघांचा पाठलाग करणारा चनन सिंग नावाचा हेड कॉन्स्टेबल चंद्रशेखर आझाद यांनी केलेल्या गोळीबारात जखमी झाला.